नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कदमवाकवस्ती येथील अपघात प्रकरणी रिव्हरव्ह्यू सिटीच्या ठेकेदार व कामगारांवर गुन्हा दाखल. मगरपट्टा ग्रुपचे सर्वेसर्वा असलेले सतीश मगर यांच्या मालकीच्या रिव्हरव्ह्यू सिटी या प्रकल्पासाठी चक्क पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील सेवा रस्ता बेकायदेशीररित्या खोदत असल्याचा धक्कादायक प्रकार एका अपघातात उघडकीस आला आहे. कदमवाकवस्ती, तालुका हवेली येथील रिव्हरव्ह्यू सिटी हा अलिशान गृहप्रकल्प मगरपट्टा सिटी ग्रुप उभारत आहे. पाचशे एकरात विस्तारलेले रिव्हरव्ह्यू सिटी हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि नियोजित टाउनशिपपैकी एक आहे. या प्रकल्पासाठी पाण्याची मोठी गरज भासणार आहे. त्यासाठी रिव्हरव्ह्यू सिटीने कदमवाकवस्ती येथे मंजूर झालेल्या जलजीवन मिशन अंतर्गत प्रकल्पातून पाईपलाईनद्वारे पाणी घेऊन जाण्यासाठी सर्व विभागाकडून आवश्यक त्या परवानग्या घेऊन पाईपलाईनचे काम सुरू केले आहे. दरम्यान काम सुरू असताना रिव्हरव्ह्यू सिटीने शासकीय नियमांना कात्रेचा घाट दाखवत पुणे सोलापूर महामार्गाचा सेवा रस्ता विविध ठिकाणी खोदून ठेवला आहे. कंत्राटदाराने सेवा रस्त्यावर मोठमोठे खड्डे विनापरवाना खोदले आहेत. त्यामुळे मागील दोन दिवसांपूर्वी रात्रीच्या वेळी दोन तरुण गाडीसह खड्यात पडून जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर आहे. वेदांत रणजित सावंत, वय सतरा वर्षे आणि आदित्य सुरेश आटोळे, दोघेही राहणार पांडव दंडक, दमवाकवस्ती, तालुका हवेली अशी अपघातात जखमी झालेल्या दोघा तरुणांची नावे आहेत. त्यातील आदित्यवर लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती तेथील डॉक्टरांनी दिली आहे. हे दोघे तरुण दुचाकीवरून शुक्रवारी दिनांक पंधरा मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घरी चालले होते. पिराच्या मंदिरापासून वाकवस्तीकडे पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या महामार्गाच्या सेवा रस्त्यावरील खड्ड्याचा अंदाज न आल्याने त्यांची दुचाकी पंधरा ते वीस फूट खोल असलेल्या खड्ड्यात पडली. दरम्यान या प्रकरणी कंत्राटदार अमोल बाळू टुले, वय छत्तीस, राहणार केडगाव चौफुला, तालुका दौंड व इतर कामगारांवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव बोबडे हे करीत आहेत. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.